नमस्कार मित्रांनो, All Rounder Shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे तुपेवाडी येथील शंकरपटावर. डगट चालू आहे मित्रांनो इथे आज. बघू शकता, आज आपण बघणार आहे कोण कोण आले आज या शंकरपटावर, तुपेवाडी येथील शंकरपटावर. बघू शकता मित्रांनो, नंबर 1 बैल आलेले इथं. तुमचा एक भैया बैल हा? हे काय नाव आहे याचं? बाब्या. बाब्या नाव आहे मित्रांनो या बैलाचं. कुठलचे आहे बाब्या? कुठालचा आहे? कुठालचा आहे बाब्या? टेंभुर्णी. टेंभुर्णीचा आहे का हा गजा? मित्रांनो, बघू शकता गजा. हा कुठालचा आहे? हा तुमचाच आहे का? जाफराबादचा आहे का गजा?
फायनलच्या एक नंबरच्या मानकरी इथे.
एक नंबरचा मानकरी का?
हा, मैदानावर.
कुठं?
क्या नाम है भाऊ का?
आई तुळजाभवानी केसरी ना.
हो का? नंबर घेतलेला आहे मित्रांनो या गोऱ्याना, बघू शकता. हा आणखीन कोणता आहे आपला? हे दोन आहे का?
ते डॉन आहे, एक कोबरा आहे.
ह्यो कोबरा आहे का? हा डॉन बघू शकता मित्र, डॉन आणि कोबरा हे सोबतच घरचा साज आहे का? याला पायरा कोणता आहे?
जोड लावणं चालू.
लावणं चालू आहे का त्याला?
त्याला ते पाराचा आहे.
पारसचा बैल आहे ते लक्ष.
पारसचा बैल लक्षा.
क्या करू इंटरव्ह्यू?
बघू शकता मित्रांनो, डॉन. खूप खूप सारे बैल आलेले मित्रांनो तुपेवाडी येथील शंकरपटावर. बघू शकता डॉन.
चॅनल का नाम क्या है?
काय नाव आहे याचं? पिस्टन. कुठला आहे पिस्टन? बदनापूर. पिस्टन बदनापूर. बघू शकता रायफल. कोणता आहे? काय नाव आहे त्याचं? नसीब. बघू शकता नसीब 50-50. बघू शकता मित्रांनो, नसीब 50-50. कुठालचा आहे हा?
जाफराबाद.
जाफराबादचा. अलीकडे जाफराबाद नसीब. खूप सारे नवीन नवीन वस्त्र आलेले मित्रांनो शिकण्यासाठी इथे.
तुमचा आहे का? कोणता ते बारका?
होते.
बघू शकता मित्रांनो म्हैसूर. काय नाव याचं? भुत्या. भुत्या कुठला आहे भुत्या?
बदनापूर.
बदनापूरचा आहे का? याच्या अगोदर हाणलेला आहे का?
हा.
कुठं हाणलेला आहे?
तलेगाव फुलंब्री.
तळेगाव फुलंब्री. काय गुलाल घेतला आहे त्यांना?
नहीं, हर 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 मैदान में गुलाल पे रहता.
प्रत्येक मैदानात गुलाल घेतो का? प्रत्येक मैदानात गुलाल राहतो मित्रांनो याचा भुत्या. आदात आहे का आणखीन?
आदत आहे.
आदात आहे का? एकच आहे का आपला?
एकच.
एकच आहे का? पायरा कोणासोबत आहे याचा?
झाला त्याच्या पायात.
झाला का? किती गेले आता सेकंद?
5 सेकंड 81 पॉईंट.
5 सेकंद 81 पॉईंट. खुश खबर केली का?
नाही.
नाही का? आज कमी आहे सध्या.
सध्या आज कमी.
जाऊ दे पुढच्या मैदानात. ना म्हातारे बाबा आहे मित्रांनो. करंड वासराचं माली चालली याची तर. काय नाव आहे याचं? काय नाव आहे वासराचं? देवा. देवा. कुठालचा आहे देवा? हिवरा. देवा.
49 5 49.
देवा 11 11. काय ना, काय नाव आहे भाई याचं? शंभू. कुठालचा आहे शंभू? वाघरळ. हाणला का? हाणला. किती सेकंद झाले? 5:49. त्याचसोबत कोणता जोड होता त्याला?
फौजी ग्रुप.
फौजी ग्रुप.
रामपूर.
मरणाचा पुढे मी त्या दिवशी व्हिडिओ चालला काय?
सर्जा 1001.
6300 काय मग?
कोणता?
घेता बसून आपण.
बकासूर.
बकासूर नेमकी चाललेलं आहे मित्रांनो हे.
बाबाच बैली.
बाबाच बैल आहे का?
बाबा म्हणतो हा.
काय नाव आहे बाबा बैलाचं? राजा. कुठालचा आहे राजा? गाडेगावान. गाडेगावांचा राजा. हाणला का? कोणासोबत त्याचा पायरा? धडेगावन. बबलू चव्हाणचा. काय नाव आहे त्याचं? बादशाह.
बादशाह बाई. तुझं बादशाह बाई.
गावरान.
उचल मग याची बायशिंग मथुराची. बापरे.
काय नाव आहे याचं? भोला. आणि अलीकडचा रुद्रा. कुठले भोला आणि रुद्रा?
एका बावने पांगरी.
सोबतच आहे की त्याचा फेरा?
नाही नाही, आता लोक भागड नाही भेटली त्याला.
हो का? हाणले नाही अजून?
नाही नाही, याला आणले.
हे कोणता भोला लागा?
हा, नाही, हे रुद्राला.
रुद्राला आणला का? किती सेकंद बनवली रुद्रानं?
ते तिकडून पाहुण्याकडे होते, आता आणलं इकडं.
हो का?
पहिली दाई पट्टी.
ही पहिलीची आई इथं आणला नाही आणखीन?
आज आज नाही आणलं.
कोणासोबत फेरा आहे याचा मग?
आता फिक्स नाही केलं ते मालक येऊ राहिले.
हो का? एवढा का? बोला.
लय काळाची गोष्ट.
बाबाचा बैल आहे काय हा? काय नाव आहे बाबा याचं?
अर्जुन.
अर्जुन. हाणला का अर्जुन? हाणला नाही आणखीन? नाही का?
आता तुम्ही कुठे आले?
बघा बाबा. तुमचा आहे काय हो गोरा? काय नाव याचं? शंकर. कुठला आहे शंकर? अथवा शंकर.
इकडं इथं ठोक नाही इथं.
काय नाव आहे भैया याचं? बंडू.
बंदूक.
बंदूक. बंदूक.
चॅनल एक काय कोणचा?
All Rounder Shetkari.
All Rounder Shetkari.
कुठला आहे बंदूक?
हे डोणगावचा.
डोणगाव हे?
हा, हे तालुका अंबड, जिल्हा जालना.
हो का?
हे बादल आहे तो मल्हार.
बादल तो मल्हार रे पलीकडचा. आणि हा बारका?
रुद्रा.
रुद्रा.
हे रे घरचेच आहे का यांचे?
हा सर, घरचे जोड. हे काय दिसा ना का?
हा, गोरा.
दुसरा कुठे?
काय नाव आहे गोऱ्याचं?
तांडव.
तांडव. तांडव. चिक्या, तुपेवाडीचा चिक्या. काय नाव आहे याचं? सुलतान.
बाय बाय, नाव तुले भारी भारी.
घड्याळवाले. 5:69.
आता धावत आलेली गाडी 7 सेकंद 18 पॉईंट मध्ये आलेली आहे.
पाहिला का पलीकडचा?
आपल्याला पळून पळून येऊन लय सण आली तू.
आता धावत आलेली गाडी 5 सेकंद.